नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गजानन महाराजांची गोष्ट सांगणार आहे. गजानन महाराज एकदा फिरायला निघाले होते. कडक उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्य प्रचंड तापला होता. महाराजांना तहान लागली होती. त्याने समोरच्या शेतामध्ये एक शेतकरी दिसला. त्यांनी शेतकऱ्याला पाणी मागितले. बाबा रे, मला फार तहान लागली आहे, पाणी देतोस का जरा? जलदानाचे पुण्यसुद्धा तुला मिळेल. शेतकऱ्यांनी स्वतःसाठी काम करताना पाणी लागेल म्हणून घरून कळशीभर पाणी सोबत आणले होते. शेतकऱ्यांनी महाराजांना ओळखले नव्हते, कारण महाराज दिगंबर स्थितीमध्ये होते. कपडे न घालता ते अशा स्थितीमध्ये फिरत होते. महाराजांकडे पाहून शेतकऱ्याला वाटले की मी एवढ्या उन्हाचे घरून पाणी डोक्यावर वाहून आणले आहे. दिवसभर काम करून माझा थकवा घालवण्यासाठी मला पाणी लागेल आणि हा रिकामटेकडा माणूस, वेडसर मनुष्य काहीही काम न करता मला पाणी मागतोय, असा विचार करून शेतकऱ्याला खूप राग आला. तो महाराजांना म्हणाला, तुझ्यासारखा धडधाकट मनुष्य पाणी कसले मागतो आणि तुझ्यासारख्याला पाणी देऊन काय सत्पार्थ पुण्य मिळणार आहे? एखाद्या दुबळा अपंग असह्य व्यक्तीला मी जर पाणी दिले तर ते काहीतरी पुण्याचं काम होऊ शकेल असे मला वाटते. महाराजांनी त्याचे बोलणे ऐकले, एकूण मंद स्मित केले आणि तेथून तो एका विहिरीकडे निघाले. शेतकरी ओरडला, अरे ती विहीर कोरडी आहे, वर्षांपासून ती कोरडी ठाक आहे, एकही थेंब पाणी त्याच्यामध्ये नाही आणि हे पाणी तिथं वर्षानुवर्ष नाही आहे, जा तू इथून निघून. महाराज म्हणाले, ठीक आहे, तू म्हणतोस तसे लोकांच्या भल्यासाठीचं काहीतरी काम मी करून पाहतो. महाराज विहिरीजवळ गेले, आकाशाकडे पाहिले आणि देवाची प्रार्थना केली आणि काय चमत्कार, त्या विहिरीला पाझर फुटला. वेगाने पाणी वर यायला लागले. काही क्षणात विहीर पाण्याने भरून ओसांडून वाहायला लागली. आता शेतकऱ्याला हा माणूस वेडसर नसून कोणीतरी सिद्ध पुरुष आहे असे समजले. तो धावत आला. महाराजांचे त्यांनी पाय धरले. क्षमा करा महाराज, मी आपणास ओळखले नाही, न कळत माझ्याकडनं तुमचा अपमान झाला. महाराज हसले, घाबरू नको, आता तुझ्या शेतात मुबलक पाणी आहे, अशीच मेहनत कर, मळा छान फुलव. शेतकऱ्याला त्याच्या शेतात आता रस उरला नव्हता. तो म्हणाला, महाराज, आता आपल्यासारख्या सिद्ध पुरुषाचे दर्शन झाले, मी या शेतीमध्ये मला अजिबात रस उरला नाही, मी आपल्यासोबत राहू इच्छितो. तो शेतकरी म्हणजे महाराजांचा एक प्रसिद्ध भक्त म्हणजे भास्कर पाटील. तो शेवटपर्यंत महाराजांसोबत राहिला. आपल्याला गोष्ट कशी वाटली हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अजूनही काही गोष्टी ऐकायच्या असतील तर मला कॉमेंटमध्ये सांगा व सबस्क्राईब करा.